हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं दीपाली वर्ल्ड अँड लाईफस्टाईलमध्ये स्वागत आहे. तर सकाळचे वाजले होते बघा 7 आणि मी जे आहे तर आज आहे दर्श अमावस्या. तर अमावस्यामुळे जे आहे तर हळदीलेपन करायचं होतं मला आज, कारण की हळदीलेपन आपण कशासाठी करतो, का करतो, मी तुम्हाला एका मागच्या पण व्लॉगमध्ये सांगितलेलं होतं. तर त्याच पद्धतीने गुरुवारच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी, त्यानंतर शुक्रवारी आणि अमावस्येला मी हळदीलेपन जे आहे तर ते करतच असते. तर हळदी पावडर जे आहे, हळदीलेपन जे केल्याने ना तर घरामध्ये ना तर लक्ष्मी ना आपलं द्वार बघून आहे ना तर ती कधीही घरामध्ये प्रवेश करत असते. कारण की ते लक्ष्मीला असं घर आवडतं की ज्याचं अंगण आहे ना हे कधी पण सजलेलं असतं खूप छान पद्धतीने. आता तुम्ही एक विचार करा की देवतांना आहे ना तर ज्या ज्या ठिकाणी ना स्वच्छतेचा वास असतो त्या ठिकाणी देवता नेहमी असतात, म्हणजे प्रवेश करतात त्या घरामध्ये, लक्ष्मी देखील येते. तर त्याच पद्धतीने ना तर आपला उंबरा स्वच्छ जर का आपण ठेवला ना तर त्यामुळे जे आहे ना तर घरामध्ये खूप छान प्रसन्नता वाटते आणि आपल्याला देखील आहे ना घरामध्ये खूप छान असं वाटतं. तर मस्त असं हळदीलेपन वगैरे आहे जे ते करून घेतलं. आणि आजच्या व्लॉगमध्ये असणार आहे की मी अमावस्येच्या दिवशी जे आहे तर काय काय करते आणि आजची अमावस्या ही मोठी असते, दर्श अमावस्या. तर आजच्या दिवशी मी काय काय केलं तर तेच मी तुमच्यासोबत जे आहे तर व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर मस्तपैकी स्वस्तिक जे आहे तर ते काढून घेतलं आणि आता जे आहे तर दीप प्रज्वलित करून घेणार आहे आणि त्यानंतर उंबऱ्याची पूजा जी आहे तर ती करून घेणार आहे. तर हवा खूप सारी येत होती ना तर त्यामुळे ना तर दिवा पटकन लागतच नव्हता. तर माझं इथं दीप प्रज्वलित वगैरे करून घेते आणि त्यानंतर उंबरठ्याची जी पूजा असते ना तर ती करून घेणार आहे. तर अमावस्येच्या दिवशी आहे तर आपण देवारा वगैरे जो असतो ना आपला तर तो देखील आपण स्वच्छ करत असतो. तर इथे पंचामृत बनवून घेतले मी आणि त्यात आहे ना तर थोडंसं लिंबू देखील टाकलेलं आहे मी, जेणेकरून देव छान पद्धतीने स्वच्छ होतील. तर सगळ्या देवांना जे आहे तर मी पंचामृत आहे ना तर त्याने व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी जे आहे तर अर्धा एक तास देव भिजत ठेवणार आहे. ते भिजत यासाठी ठेवायचे कारण की काय झालं, बरेच दिवस आता थोडी काही अडचण असल्यामुळे देवपूजा झालेली नव्हती, तर देव पण आहे ना तर स्वच्छ करायचेच होते. तर म्हटलं की अशाच पद्धतीने आपण स्वच्छ करूया. मागच्या पण एका व्लॉगमध्ये ना तर पंचामृत कसं तयार करायचं तर ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे मी.
तर आज त्याच्यामध्ये थोडंसं लिंबाचा वापर देखील केला आहे. तुम्ही लिंबाने पाहिजे असेल तर घासून देखील घेऊ शकता, जेणेकरून ते स्वच्छ होतात. तर मी आज जे आहे तर पूर्ण देव्हारा स्वच्छ करण्यासाठी काढणार आहे. तर काय होतं ना की अमावस्येच्या दिवशी तर आपण हे करतच असतो, पण त्याचबरोबर इतर वेळी देखील आपल्याला थोडीशी धूळ वगैरे वाटली ना तर त्या दिवशी देखील आपण स्वच्छ करून घेतच असतो. तर देव्हारा वगैरे जे आहे तर ते स्वच्छ करायला काढून घेतला. आणि या दिवशी जे आहे ना तर आपण हळद, गोमूत्र आणि थोडंसं खडे मीठ टाकून जे आहे ना तर त्यांनी आपली जी फरशी असते ना तर ती पुसून घेतली पाहिजे, जेणेकरून जे असतात ना तर निगेटिव्हिटी जी असते आपल्या घरातली ती नाहीशी होते. आणि असं म्हटलं जातं की अमावस्या आहे ना तर हा काळा दिवस आहे. बऱ्याच काही काही आपण गोष्टी ऐकलेल्या असतात, पण तसं काही नसतं. एकदा आपण असं म्हणतो ना की अंधकार गेल्यानंतर जो आहे तर प्रकाश हा येणारच असतो. तर त्यामुळे ना तर अमावस्येच्या दिवशी हे करू नये किंवा ते करू नये अशा बऱ्याच गोष्टीचा सामंजस्य असतो. तर त्या काही गोष्टी म्हणजे आपण, मला तरी वाटतं की त्या काही गोष्टींवर आपण एवढा तरी विश्वास नाही ठेवला पाहिजे. पण ही स्वच्छता वगैरे जी आहे तर ती आपण केलीच पाहिजे. ह्या गोष्टी तर नॉर्मलच असतात. तर मी देखील आज जे आहे तर घरातली जाळं वगैरे जे काही आहे तर ते काढून घेतलेलं आहे. तर जाळं वगैरे स्वच्छ केलं, त्याचबरोबर जे आहे तर फरशी देखील माझी पुसून झालेली होती. तर ही सगळी जी कामं होती ना मी ती देव थोडा वेळ अगोदर पंचामृतमध्ये भिजत ठेवले आणि त्यानंतर जे आहे तर हे सगळं मला करायचं होतं. देव भिजत ठेवले तोपर्यंत बाकीची पूसपास वगैरे जे आहे तर ते सगळं काही करून घेतलं. आणि कितीही काही म्हटलं ना आपण की आपण आहे ना जर कोणी कोणी 8 दिवसाला पुसतं किंवा म्हणजे 5-6 दिवसाला पुसतं, पण रोज जरी आपण थोडं जरी ते कपडा मारून घेतला ना तरी धूळ ही ना बरीचशी निघते. कारण की मला ते एक कळत नाही, धूळ आहे ना आपल्या खिडक्या बंद असतात काही, पण थोड्या वेळासाठी जरी थोडंफार दार वगैरे उघडं असलं ना तरी देखील घरामध्ये ना तर धूळ ही साचलीच जाते. तर हे पण जे इथे वस्तू ठेवलेल्या आहेत मी ना, तरी मला असं वाटतं की माझ्या TV युनिटवर एवढे अजून सजावटीचं सामान नाही आहे, बराच काही सामान जे आहे ना तर ते मला घेऊन यायचं आहे. तर त्यासाठी आता सध्या तरी वेळ नाही आहे, पण ज्या ज्या दिवशी वेळ मिळाला त्या दिवशी सिटीमध्ये जाऊन आहे ना तर अजून काही बरेच सामान आणायचं आहे. तर तुम्ही पण मला कमेंटमध्ये सुचवा की डेकोरेटिव्ह आयटम आहे ना TV युनिटवर काय काय छान दिसतील. आमचं म्हणजे असं सिम्पलचं TV unit आहे, मला जास्त काही असं बचबच आवडत नाही, त्यासाठी अशा पद्धतीने केलं. आणि पूर्ण घर स्वच्छ झाल्यानंतर किती छान वाटत होतं तुम्ही बघू शकता. तर त्यानंतर देव भिजत वगैरे ठेवले आणि देव्हारा जो आहे ना तर मग ती बाकीची कामं करून घेतली आणि त्यानंतर आले देव्हारा स्वच्छ करायला. सकाळचं यांचं डब्बा, विराजची स्कूल वगैरे सगळं काही जे आहे तर ते कामं घरातली आवरून घेतलेली होती. आणि विधीतलं देखील आहे ना तर झोक्यामध्ये झोपण्यासाठी टाकून दिलं, कारण की घरामध्ये लहान मुलं असलं ना की ते ना खूप मध्ये मध्ये करतात कामामध्ये, खूप म्हणजे आपल्याला अवघड जातं सगळं काही. तर तो देखील मला तसंच परेशान करतो, त्यासाठी त्याला अगोदर झोपी घालून दिलं. त्यानंतर म्हटलं की देव्हारा स्वच्छ करू. तो तर काय करतो ना, माझा देव्हारा थोडासा मोठा आहे ना, त्याला मस्त वाटतं तर तो तिथेच जाऊन बसतो. तर अशा पद्धतीने तर देव्हारा स्वच्छ केला. त्यानंतर त्याच्यामध्ये जे आहे तर देवांसाठीचं जे आसन असतं आपलं कपडा तर तो टाकून घेतला.
आणि आजच्या दिवशी ना तर आपण जर का आपल्याला पितृदोष वगैरे जर का लागलेला असेल तर त्यासाठी ना तर बऱ्याच काही गोष्टी असतात तर त्याच्या आपल्याला करायच्या असतात. तर त्याचमध्ये एक गोष्ट ही आहे की आपण पितृसूक्त जे आहे तर ते तुम्हाला माहितीच असेल. केंद्रामध्ये जे नित्यसेवेचं पुस्तक मिळतं ना तर त्याच्यामध्ये जे आहे तर पितृसूक्त दिलेलं आहे. तुम्ही जर का रोज जरी एक वेळेस वाचलं तरी देखील आहे ना तर तुम्हाला आहे ना तर बऱ्याचशा अडचणी तुमच्या कमी होतात. आणि अमावस्येच्या दिवशी तर पितृसूक्त हे वाचल्याच गेलं पाहिजे. तर आपले बरेचसे काही उपाय असतात. काय होतं, आपले पितृ जे आहे तर आपल्याला कधी कधी त्यांच्या कुठल्याही गोष्टी अधुरी राहिली असेल किंवा काही, तर त्या गोष्टींमुळे ना तर आपल्याला तिसऱ्या पिढीला जो आहे तर तो बराचसा त्रास होत असतो. त्या गोष्टींमुळे आपले कामं पूर्ण होत नाही. तर ह्या गोष्टी ज्या आहे ना तर आपण म्हणतो ना की आपण इतकी सेवा करतोय, सगळ्या काही गोष्टी करतोय, पण आपली कामं वगैरे का पूर्ण होत नाही? तर ते असतं की आपलं आणि देवाच्यामध्ये जे आहे ना तर ते पितृ नेहमी उभे असतात. तर त्यासाठी त्यांनी हे आपल्यावर जे आहे तर तृप्त होऊन येणार तर चांगला आशीर्वाद द्यावा, यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी ना पितरांची जेवढी सेवा करता येईल ना तर त्या पद्धतीची सेवा करायची असते. आणि त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी ना गोरगरिबांना जर थोडं देखील दान वगैरे काही केलं ना तर ते पुण्य आहे ना तर आपल्याला म्हणजे खूप उच्च कोटीचं असतं. तर बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत तर त्या सांगितल्या आहेत. मला जेवढ्या माहिती आहे तर त्याच मी तुम्हाला इथे सांगत आहे. माझ्याकडनं जेवढं काही होईल थोडंफार तेवढं मी करतच असते. तर देव पण तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने मस्त असे स्वच्छ झालेत. आणि माझ्या देवाऱ्यामध्ये आहे ना तर जेवढं पाहिजे ना तर तेवढेच म्हणजे देव आहेत मी ते ठेवलेले. जास्तीचं काही असं म्हणजे ठेवलेलं नाही आहे, कारण की विधीत पण लहान आहे, तो काय करतो ना देव उचलून घेतो आणि खेळायला घेतो, तर तसं चांगलं वाटत नाही आणि त्यालाही काही समजत नाही अजून. त्यामुळे मी सध्या तरी काही आणलेलं नाही आहे, पण बरंचसं काही आणायचं राहिलेलं आहे अजून. शंख आणायचा आहे, कासव आणायचं आहे, बरंच काही आणायचं आहे. आणि त्याच पद्धतीने ना तर कुठलीही पूजा आहे ना तर ती फुलांशिवाय ना तर अपूर्ण असते. तर मस्त असे ना तर गुलाबाची फुलं जी आहे ना तर मी मागच्या वेळेस समजा 7-8 महिने झाली असतील तर फुलं आणलेली होती, म्हणजे रोप आणलेलं होतं. तर त्याला आता मस्तपैकी फुलं येत आहेत. तर ते मी देवारा मस्त असं सजून घेतलं आणि अशा पद्धतीने पूजा पूर्ण झाली.
तर सगळी देवपूजा वगैरे झाली आणि देवघर कसं प्रसन्न वाटतंय तुम्ही देखील बघू शकता. आणि मला पण आहे ना 5-6 दिवसापासून पूजा नव्हती, तर असं वेगळंच वाटत होतं. तर इथे जे आहे तर मी आता पितृसूक्त जे आहे ना तर ते वाचून घेणार आहे, जेणेकरून आपल्या थोड्या तरी अडचणी ज्या आहे ना तर ते कमी होतील असं मला तरी वाटतं. तर रोज जरी तुम्ही वाचला ना ते तर तुमच्यासाठी खूप छान असतं. तर मी ते आता पितृसूक्त वगैरे जे आहे तर वाचून घेणार आहे आणि मग पुढचं जे आहे तर ते तुमच्यासोबत कंटिन्यू करेल. तर इथे जे आहे तर माझं पितृसूक्त वाचून झालं आणि त्यानंतर दुपारच्या वेळेस अमावस्यावाली अमावस्या घेण्यासाठी आले. तर अमावस्या देणं हे कधीही चांगलं असतं. तर त्यासाठी मी जे आहे तर अमावस्याचं ताट अशा पद्धतीने तयार करून घेतलं. काळी डाळ वगैरे सगळं काही जे आहे तर आपल्याला द्यायचं असतं. तर ते इथे तुम्ही बघू शकता बऱ्याच जणांनी दिलं होतं, तर ते सगळं देऊन दिलं, त्याबरोबर त्यांना दक्षिणाही दिली. आणि त्यानंतर अमावस्येच्या दिवशी मुलं जर का हट्टीपणा वगैरे काहीही करत असतील ना तर त्यांच्यावरून आहे ना स्वामी समर्थ हा मंत्र जप करून आहे ना आपल्याला 7 वेळा जे आहे तर त्यांच्यावरून उतरून टाकायचं असतं, जेणेकरून मुलांना काय आपण म्हणतो ना नजरबाधा झालेली असेल किंवा मुलं आहे ना तर थोडंसं हट्टीपणा वगैरे करतायत, ऐकत नाही, चिडचिड करतात, तर अमावस्येच्या दिवशी हे सगळं उपाय आपल्याला करायचे असतात.
काय काय तर वाजले बघा संध्याकाळचे 7:30 झाले आणि मी जे आहे तर किराणा वगैरे घेऊन अर्धा एक तास झाले आले. अजून आता स्वयंपाक वगैरे जे आहे तर ते करायचं आहे आणि आज बराच वेळ लागला आणि किराणा पण बघू शकता तुम्ही किती किराणा झाला यावेळेस. गाडीवर बसता येत नव्हतं एवढा किराणा झाला ह्यावेळेस जरा जास्तच, कारण की काय झालंय ना की काही करायचं म्हटलं मुलांसाठी ना की घरामध्ये प्रत्येक गोष्टी लागतेच आणि मुलांच्याच जास्त गोष्टी ज्या आहेत तर किराणामध्ये असतात. आणि आता आपण म्हणतो पण तरी त्यापेक्षाही मला असं वाटतं की ए बेटा वाजू नको ना, डीमार्टला गेल्यापेक्षा जे आहे ना तर दुसरीकडनं किराणा घेतलेला कधीही चांगला, कारण एक्स्ट्राचा खर्च खूप वाढतो डीमार्टला गेल्यानंतर. बाकीचे काही ॲक्सेसरीज वगैरे काही घ्यायच्या असल्या तर मग तिथे जाणं आपल्याला पुरतं. तर आता बरेच दिवस झाले तर डीमार्टमधनं किराणा न आणताय ना, तर किराणा इथे मोंढ्यातूनच आणतो आम्ही आणि मग दुसरीकडे बाकीचे जे काही वस्तू असतील तर त्या ज्या आहे तर मग तिकडनं आणत असतो. तर चला आता पटकन स्वयंपाक वगैरे करून घेते आणि त्यानंतर जो आहे तर आजचा जो व्लॉग आहे ना तर तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.